येतं ऐकू.
सकाळचे वाजले 7 आणि हे चाललेत मळ्याला आणि बैठकी सई गेली बैठकीला, तर आई चाललेत आणखी. तर वातावरण असं आहे आजचं, पण ढगाळ ढगाळच वातावरण आहे पूर्ण. हे पक्षी बाग एवढा आहे आणि ह्याचा आवाज छोटूसा अगदी. देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं आज चैत्र महिन्यातला दुसरा रविवार, तर सोनाशीतला पाणी घालून यायचंय मला. तर भरपूर अशी फुलं आहेत आपल्यात, तर माहिती आहे तुम्हाला मोगऱ्याची पण आज होती. तर आले दर्शनासाठी. आज परिका आली नव्हती, तर ह्यांना घेऊन मी आलेली. तर आज का नाही मला वाटतं पहिली पूजा माझीच झाली. छान असं ना पादुका वगैरे स्वच्छ धुवून हळद कुंकू लावलं आणि मोगऱ्याची फुलं आलेली. मोगऱ्याची फुलं काही सई परला ठेवून काही मी इथे देवाला आणलेली आहे. आणि दरवेळेस म्हणजे मागच्या रविवारी परी आलेली, पण ह्या रविवारी नाही आली ती, कारण की तिला जे डोळ्याला लागलं होतं ते पण दुखत होतं. आणि दुसरी गोष्ट गुडघा पण तिला दुखतंय, गुडघ्यावर सुद्धा ती पडली ना, त्यामुळं ती दिवसभर थोडंसं किरकिर करत होती. झोप लागली म्हणून तिला मी बिलकुल उठवलं नाही. आणि सईचा काही प्रश्न नाही, सई तर गेली सकाळ सकाळी बैठकीला आणि आईसुद्धा चाललेत बैठकीला आणि हे सोडून मला हे परत चालले मळ्याला. तर सगळे जिथले तिकडं गेले बरं का, हे मिळालं सई परी आईला आणि परी आणखी झोपले. तर गेल्या रविवारी परी आलेली पाणी घालायला देवाला, म्हटलं आता झोपले तर ठीक आहे. तर स्वयंपाकाची वगैरे काही नाही तयारी, तर परी देवपूजा करते म्हणजे फक्त मी आता हा तांब्या वगैरे घासून घेतले आणि तुळशीला तेवढं दिवाबत्ती आणि पाणी घालून घेते. मग परी करू दे निवांत, कारण की ती परत रडते, त्याचा काही प्रश्न नाही. आणि आबाळ पण भरपूर आणि उष्णता सकाळ सकाळ इतकं गरम होतंय, बोलायचं काम नाही. तर चला स्वयंपाकाची तयारी करून घेते. आणि आज बेडरूम काढायचे, त्या बेडरूममध्ये सुद्धा दिसतं बेडरूम चकाचक, पण पडद्याच्या मागं भरपूर गूढ असं रहस्य आहे. तर बरंच अशी कामं आहेत बरं का आज. तर 10 10:30पर्यंत घरातली सगळी कामं उरकून घेते, जसं की सोफ्याचे कवर वगैरे सगळं धुवायला घेतलंय आणि आपल्या दररोजचे कपडे काय कमी असतात का. तर चला पटापट देवपूजा करून घेतली. परीची वाट अजिबात बघितलं नाही आणि मसूर डाळ शिजली का बघितलं आणि मसूर डाळ शिजून घेतली देवपूजा होईपर्यंत. तर आणखी थोडीशी नॉर्मल कच्ची वाटते, तर मी ते परत ठेवीन शेगडीवरती आणि इकडे ठेवला भात. तर भात होईपर्यंत ना कणिक मळणे, भेंडीची म्हणजे तयारी करण्यात, भेंडीची भाजी करायची. तर चला पटापट असं करते. आणि आज वातावरण इतकं पॅक आहे ना, आबाळ आलंय आणि तर जड जड होतेच होते, पण एक प्रकारचा कंटाळा. त्या दिवसभर सकाळी मला वाटतं काल 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही कामच काम करत होतो बरं का. त्यामुळे थोडंसं जास्त कंटाळा, ते आबाळ आलं की सगळ्यांनाच नॉर्मल जडजडपणा येतो. तर चला असं तर होणारच आणि काम केल्याशिवाय पण पर्याय नाही. 10 वाजेपर्यंत मला सगळं घरातलं जे आपलं डेली रुटीन आहे ते संपून टाकायचं आहे, जसे की कपडे, स्वयंपाक आणि थोडंसं सोप्यावरचे चुलीवरतीच ना असं मसूर डाळीचे असं आमटी बनवून घेतले आणि भेंडी. तर ही चपाती परीला शेंगदाणे चटणी आणि चपाती पाहिजे होती, ती नाहीच खाल्ली, लक्षात राहणार नाही, त्याच्यामध्ये ठेवलं आणि भात वगैरे सगळं करून घेतलं बरं का स्वयंपाक. तर हे आलेत मळ्यात ना, तर हे आहेत तर ना त्यांच्याकडनं जे माझ्या रूममध्ये जड जड जे सामान आहे ना ते सगळं खाली काढून घेते, मगच ना मग पुढची कामं करते, जसं की धुणं भांडी, परत ह्यांना काम आहे सांगोला काहीतरी, मग परत का होते मग आईना सामान घ्यावं लागेल, मग परत ना ते वजं असतं आणि खूप डेंजर. आणि गरमी बघू शकता, भरपूर असं गरम होतंय, तरी चटरपटर दोघे आहेत, सई आणि पोरी दोघी मदतीला. तर परीनं आज मोगऱ्याचं फुल घातलंय, दिसते की नाही माहित नाही आईला. तर तुम्हाला आधीचं रूम कसं होतं ते दाखवते. तरी पडदा सुद्धा मला धुवायला येईल कपड्याबरोबर. होय हो, काल उशीर लागला होता. आणि कालचे दोन लेंटेलचे आहेत ना, तर ते पण पडदे आणखीन लावायचे. तर हे बोलतात की सगळे पडदे एकदम लाव्या. तर जसं की ह्यांना गादी वगैरे बाहेर नेऊन ठेवा म्हणणार आहे. आणि पावसाचं वातावरण आहे, उन्हात पण घालता येणार नाही. समोर जसं आपला पत्रा आहे ना, तिथंच वाळत घालायला लावणार मी त्यांना. नॉर्मलचं थोडं ऊन येते, सावकाश सावकाश. आणि असं पडदा आहे, आता हे हल्लाय, असं क्लिअर पडदा असतो बरं का. तर ह्याच्या मागं बरंच असं काय काय आहे. आणि ह्यांनी चालली गादी घेऊन. आणि अशी रूम आहे. तर हे सगळे बाहुल्या बिवल्या सगळे उन्हात लावून घेणार.
आई, ह्यावेळेस पण आपण भांडी काढू ती.
ओ. हा, आता नाही बाई, सगळं सगळं झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर लास्टला बेड मधले भांडे परत. चल, बाबा घेऊन गेलाय बाहेर. कुठे टाकली हो? हा, जर तिथं वडा घेऊन येते बघा इथं. टेन्शन नाही, पावसाचं टेन्शन नाही, कशाचं. आलं तर मी वडाले ते आम्हाला. वडा घ्या अजून जरा काट्याला घ्या, घेऊन लागतंय थोडं. बास झालं, आता लागतंय मस्त. 2 पर्यंत ऊन असतं इथं बी. आणि पाऊस आला तर मला वडाली, हे एक ह्याचा फायदा आहे. दरवेळेस साफसफाई करायची म्हटलं का नाही, आई असं मी उतरून वरणं द्यायची आणि आई खालून घ्यायच्या बरं का. तर ह्यावेळेस हे होते, म्हटलं आता आईनं नकोच. आणि आईसुद्धा गेलेल्या बैठकीला. आता कसं पुरी हाताखाली आले सईपरी, थोडं थोडं का होईना कामं करू लागतात. आणि ह्यावेळेस ना जरा जास्तीचंच कामं केलेत, कारण की मुलं जसं मोठं होतील ना तसं तसं ना आई बाबाचं त्यांना कष्ट दिसतं. आणि छोटं छोटं चटरपटर जरी असं मदत केली ना खूप झालं. आणि तुम्हाला सांगते, हे जे बेडरूम आहे ह्या बेडरूममध्ये असं डबल कप्प्याचा माळा आहे बरं का. तर त्याच्यावरती बरंच सामान बसतं, जास्तीचं पण काही नाही. महालक्ष्मीची एक पेटी आहे, दोन आडणे आहेत आणि जे जुनं आईंचे जे पितळेचे भांडे आहेत ना, पितळेचे भांडे आणि एक एक्स्ट्रा फॅन आहे जो उन्हाळ्यात आपल्याला लागतो. एक दोन तीन असे पेंटच्या बादल्या आहेत, त्याच्यामध्ये आमचं बी बियाणं असतं, जसं की मोहरी असते, परत राखमध्ये ना मूग आणि मटकी वगैरे असं लावलेलं असतं, म्हणजे वर्षभराचं कडधान्य. आणि एक बंब आहे, तर तो बंब आणि असं बरंच काय काय. आणि जे मळ्याला आपण नेण्यासाठी बायकांना पाण्याची किटल्या बाहेर तर ठेवू शकत नाही, अशा गोष्टी म्हणतात ना, शेतकऱ्याचं घर कायम भरलेलं असावं, मोकळं कधीच नसावं. मोकळं घर केव्हा असतं? मोकळं घर म्हणतात ना, जर मोकळं घर दिसलं की म्हणतात तर हे मंदिर आहे का? तर घरामध्ये ना सामान तर पाहिजेच. आणि मी सामान पाहिजे असं पण म्हणत नाही, मोडकं तुडकं तर अजिबात ठेवायचंच नाही, जे लागते तेच ठेवायचं. आणि हे सगळे आपल्या लागणारे वस्तू आहेत. जरी डेकोरेशनचे डॉल्स आहेत का, तर परी म्हणाली मी घेते मी घेते, तर सई घेते तर परी देते, असं मुलांचं काम चालू होतं. तर ह्यांची आंघोळ व्हायची होती, ह्यांची आंघोळ व्हायच्या अगोदर म्हटलं ह्यांच्याकडनं पूर्ण सामान काढून घ्यावं. एकदा जर पूर्ण सामान काढून घेतलं तर मला बाकीचं म्हणजे व्यवस्थित साफसफाई करता येतं. आणि बेडवरती ना मी असं एक पाल हातरून घेतलं जेणेकरून ना त्याच्यावर धुरा पडायला नको. आणि बाहेर थोडंसं आज ऊन पडलेलं, तर उन्हामध्ये सगळे असे भांडे आणून ठेवले. डॉल्स आहेत ना, धुण्यापेक्षा उन्हाला लावून झडकून फडकून घ्यावं. तर अशा प्रत्येक बादलीमध्ये मोहरी वगैरे काय काय आहे ते उन्हाला लावून घ्यायचं आता. तर म्हटलं भांडे घासायच्या अगोदर आपलं रोजचं काम करावं. आज थोडं सोप्यावरचे परत कवर्स आणि काही पडदे असं धुवायला घेतलेलं आणि आपले रेग्युलर कपडे तरी नाही नाही म्हणत 2-3 बादले आपले कपडे होते. जो हार होता ना 2 दिवसापूर्वी आपण घातलेला, जेव्हा गाडीची पूजा केली होती, ह्यांना म्हटलं सुकून गेला हार, सुकलेला हार नाही घालायचा, तर त्यांचं हार काढणं चालू आहे बरं का. आणि तसंच का नाही सईबाईचं तर खेळणं चालू आहे. चिक्कूचं झाड आहे, सावली आहे, ताजा ताजा चिक्कू खायची मुलांना सवय आहे, तर ही ॲक्टिव्हिटी तर पाहिजे, झाडावर चढणे आणि उतरणे, आणि मुलांना ती सवय पण पडली. तर म्हटलं पटापट सगळे कपडे धुवून घ्यावं. आणि ह्यांचं का नाही गाडीचं काय चाललंय पाठीमागं माहीत नाही, कारण की मी माझ्या माझ्या नादात होते. आणि परत त्यांनी मला बोलवून घेतलं, म्हणजे आता गाडी आहे म्हटल्यानंतर थोडीफार माहिती पाहिजे बरं का. तर डिग्गीचा पेस वगैरे मी आणखीन बघितलंच नव्हते, कारण की जशी गाडी आणली तशी मला अजिबात वेळच नाही. जसं माहेरातून 4 दिवस आराम खाल्लाय तसं त्याच्या चौपट असं मला काम लागलं आल्यापासून. तर डिग्गी कशी उघडायची, कुठे हात धरायचं, तिथं छोटंसं एक बटन असतं प्रेस करायचं, ते परीसुद्धा जाणून घेते माहिती माझ्याबरोबर. तर असा सांगणारा पण नवरा पाहिजे बरं का डीपमध्ये. तर म्हटलं काम तर काय आपल्याला दिवसभर करायचंच आहे, थोडंसं ब्रेक. तर हे काय सांगतात ते सगळं माझं म्हणजे गेसिंग करणं ऐकणं चालू होतं. परत म्हटलं आपलं लगे राहू, आपल्या आपल्या कामाला आपण लागावं, कारण की बरंच असं कपडे होते, जास्तीचा टाइमपास करून चालत नाही, कारण की बरेच सोप्याचे कवर असे बेडशीट पडदे असे काय काय बरंच होते बरं का. आणि सगळे कपडे मी असं बाहेर वाळत घातले. सकाळी लवकर भिजत घातल्यामुळे आपले कपडे का नाही चकाचक असं कपडे निघालेत. आणि आज नशीब ऊन आहे, 2-3 दिवस ना नुसतं आबाळ येतोय, त्यामुळं ना मला टेन्शन आलं होतं का नाही आपले कपडे वाळतात का नाही, पण काही हरकत नाही, कपडे आपले वाळून जातील. आज साड्या वगैरे माझ्या वाळत घालायच्या होत्या, म्हटलं आता कपडे धुवून झालेत तर आपले पितळेचे भांडे ना पटापट जर घासून ठेवलं तर आतली सफाई करायला येते. आणि उन्हामध्ये जर हे पितळेचे भांडे असं वाळायला ठेवलेत ना अजिबात डाग वगैरे पडत नाही. मी तुम्हाला सांगते, पितांबरी तर घेतलीच घेतली होती आणि पितांबरून घासून झाले की नाही त्याच्यावरून ना आपलं कपड्याचा साबण आहे का त्याच्याने घासून घ्यायचं, अजिबात डाग वगैरे काही पडत नाही. अशा पद्धतीने जर पितळेचे भांडे घासले ना चकाचक निघतं. सगळी भांडी बादल्या जे काही एक्स्ट्राचं मी काढलं होतं अक्षरशः झाऱ्या कढईपासून सगळं असं धुवून घेतलं. आणि आई पण मला बरंच मदत केली बरं का, जे दुरड्या आणि झाऱ्या वगैरे होते ते आईने धुवून घेतले, तर आईची पण मदत मला बरीच होते. म्हटलं आता आतलं रूममधले येऊन साफसफाई करावी. पेटीला मी धक्का नाही लावत महालक्ष्मीच्या, कारण जेव्हा आपण महालक्ष्मीच्या वेळेस पेटी काढतो त्यावेळेस आम्ही डीप क्लिनिंग करतो. डीप क्लिनिंग म्हणजे परत त्याला सरकासारखी करत नाही, कारण की बरंच असं ना ते रिस्की काम आहे, कारण की त्यात बरेच मूर्ती आहेत, जसं की माझ्या 2 महालक्ष्मीच्या मूर्त्या आहेत, आईंच्या जुन्या महालक्ष्मीच्या मूर्त्या आहेत, पिलोंड्या आहेत, प्लस त्यांच्या सासूबाईंच्या, आईंच्या सासूबाईंच्या, असं एकूण ना बरेच असे मूर्त्या आहेत. त्यामुळे मी काय करते तिथनं अगदी जपून असं का नाही माझं ना तिथलं क्लिनिंग चालू असतं. आडण्या मात्र मी काढते बरं का, पूर्ण ओलं कापड घेऊन माझं पुसणं चालू असतं.
यात्रेच्या निमित्तानं का होईना पण वर्षातून ना आपलं दोनदा साफसफाई होते, त्यामुळं घर अगदी चकाचक क्लीन आणि खूप फ्रेश वाटतं बरं का. लागे ना का काम थोडंसं, पण घर आपलं स्वच्छ राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा आपलं देवाधर्माचं काम असतो आणि साफसफाई केल्याशिवाय पण ते फ्रेश वाटत नाही अजिबात. आणि महालक्ष्मीचं जे सामान आहे ते सगळं एका बाजूला असतं, तर सगळं ना जिथं जिथं काय काय घाण आहे ते सगळं निघाले बरं का. एका बाजूला ठेवले असल्यामुळे तिथं जायचा आता काय प्रश्न येत नाही. तर हा पाळणा आहे सईचा. तर सईनंतर का नाही परीने वापरला हा पाळणा. तर सई आणि परी त्याला बघून का नाही हारकल्या, खाली दे काढून म्हणत होत्या, पण मी नाही दिलं, म्हटलं कोणाला तर उपयोगाला देता येईल. तर ही काठी होती ना आपल्या अण्णांची काठी होती, अगदी जपून मी ही काठी ठेवले बरं का. त्याच्यानंतर तर दुसरा पोटमाळा आहे आणि तिथे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि त्याशिवाय घाण निघत नाही. जरी खुर्चीवरून जर काढलं व्यवस्थित ना घाण आणि कचरा जे काय आहे थोडे थोडे कोष्टा जाळ्या शक्यतो नव्हत्याच, कारण की दरवेळेस मी काय करते झाडताना थोडं का होईना केरसुनी फिरवूनच मी झाडत असते. तर हे जे तुम्हाला दिसतंय ना हे पाडलेलं होल, तर तिथं आधी आमच्या कपाटाच्या खाली चूल होती, तर ते समाधान चूल असं काहीतरी आई मला म्हटल्या. तर आधी बाया घोषा म्हणजे पद्धत होती ना, तर बाहेर स्वयंपाक करायचे नाही, तर बिनधास्त घरामध्ये स्वयंपाक करायच्या. आणि धुराडे म्हणून ती असायचं बरं का, ते आमची रूम आईची आधीची किचनची रूम होती असं म्हणे. तर ती गंमत मला भारीच वाटते बरं का. आताच्या बायका बघा म्हणजे इतकं बंधन राहिलं नाहीत, मागच्या म्हणजे पिढीला जेवढं बंधन होते इतक्या पिढीला आता नाही आहे. कारण की आमच्या आई जेव्हा सांगतात ना परकाळा वगैरे अशी बरंच पद्धत होती. परकाळा म्हणजे एक पांढरं कापड असतं, शेलकट वगैरे असं दुसरं पण नाव आहे, आणि ते डोक्यावरून घ्यायचं जरी आपण पदर जरी घेतलं तरी, आणि मगच जायचं बाहेर पडायचं. आणि तुम्हाला सांगते पुरुष मंडळ जर दिसलं तर पायातून चप्पल काढून काकत घ्यायचं, इतकी लोकं ती पाळायचे त्यावेळेस ते. आता जर बघायला गेलं तर खरंच आपण लकी आहोत, बरंच असं स्वातंत्र्य मिळाले, पण अति पण स्वातंत्र्य मिळणं हे पण काय फायद्याचं नाही बरं का. तर सईबाई मदत करते, कारण की ही खिडकीतलं जे घाण आहे तिथलं मला अजिबात हाताला येत नव्हतं, तिथं पण जास्तीचं काय धुरळा नाही आहे, पण बऱ्यापैकी निघालं. आणि काय होतंय, आणि सईचं वजन काही इतकं नाही आहे, तिला म्हटलं सहज कपाटावर तिला मी चढवलं, तर ती पण मला मी जसं सांगत होते तसं काढली. आणि मला एक सवय आहे, जे लाईटचे आपले छोटे छोटे ते बोर्ड आहेत ना ते पायपिंग, तर त्याच्यावरून सुद्धा ना पूर्ण घाण काढून घेतलं तरच बरं वाटतं आणि फ्रेश वाटतं. तर इथं आमचे फोटोज होते, ते फोटो काढून का नाही तिथलं सगळे भिंत क्लिअर करून घेतले. तर परी आहे का मला मदत करत होती, मी जे जे सांगते ते आणून देते. जसं की मला एक दुसरं कापड पाहिजे होतं फोटो पुसायला, कापड आणून दिली. तर हे लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला गेल्या वर्षी यांनी मला गिफ्ट दिलेले आणि हा जो कलरवाला आहे तर ते माझ्या एका मावस मामाने मला गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तर सगळं मिक्स फोटो आहेत, त्यात आई, अण्णा, मी, सई, परी सगळी आमची फॅमिली आहे. खूप छान वाटतं बरं काय फोटो लावल्यानंतर अगदी फ्रेश. आणि अण्णांची आठवण येते ना, अण्णा पण आहे त्या फोटोमध्ये. तर बरंच असं ना साफसफाई साफसफाई सकाळपासून चालू होती. आणि हे जे मी पिवळं ठेवलं ना स्माइली आहे, तर परीची ॲक्टिव्हिटी केलेले, तर मुलांच्या समाधानासाठी ते सुद्धा मी लावलेले आहे. आणि मशीन, आपली मशीन तर माझी रेग्युलर असतेच आणि धुरळा का नसते. म्हटलं आता आपलं साफसफाईचं काम चालू आहे, तर त्याच्यावरनं सुद्धा का नाही हात फिरून घ्यावं. तोपर्यंत आपल्या आई का शांत बसतात का? आईंचं बाहेर तुम्हाला सांगते, जे आपलं धान्य चाळ्याच्या चाळण्या वगैरे असतात ना, ते धुणं करणं आईचं चालू होतं. तर रूम पूर्ण ना अर्धवट का होईना क्लिअर झाले. आता म्हटलं दुपारचे 1:30-2 वाजलेत, तर TV बघत बघत माझं, परीचं आणि सईचं जेवण करणं चालू आहे. आईंचं कसं, आईंना भूक सहन होत नाही. आई 11 वाजता जेवलेले आणि ह्यांचं जर बोलले तर हे का लग्नाला गेलेले होते, तर त्यांचं जेवण तिथंच होतं. तर तिघांचं मिळून जेवण जेवण झाल्यानंतर जे सकाळी कपडे सगळे धुतलेली होती ते घरामध्ये आणलं आणि पोरं इथं TV बघत बघत म्हटलं आपलं माझं पण TV बघणं होतं, टाइमपास का होईना पण काम तर होत होतं. सगळ्या सोफ्याचे कवर वगैरे लावणं चालू होतं आणि पोरांची मदत चालू होते बरं का. आणि हे जे सोफ्याचे कवर आहेत ना खाकी कलरचे, ते सगळे मी घरात शिवून घेतले बरं का. तर असे बरेच कपडे होते ना घरात शिल्लक. तर भाऊ कसं शिक्षक आहेत, आधीच्या शाळेत मुलांना असे खाकी कपडे असायचे, तर बरेच कपडे होते. म्हटलं ह्याचा उपयोग काहीतरी करावं, तर असं सोफ्याच्या कवरसाठी मी घरातच शिवलेले आहेत बरं का. तर छान वाटतं, म्हणजे घरात आपण एखाद्या वस्तू एखाद्या वेळेस शिवतो तर मनाला एक समाधान वाटतं. आणि तुम्हाला आम्ही मध्ये जे लोड केलेलं होतं ते लोड तर दाखवायचं राहिलं, तर कामाच्या नादामध्ये आणि सोलापूरला गेले त्यामुळे ते दाखवायचं झालंच नाही. तर आपला सोफासुद्धा अगदी तयार झाले. जे सकाळी आपण भांडे काढलेले होते तर त्याच्यामधलं जे हरभऱ्याची डाळ आणि शेवायला शेवटचं ऊन द्यायचे, कारण की काल ऊन नव्हतं त्यामुळे थोडंसं आंबट ओले असतील, शंका नको, आज शेवटचं ऊन द्यायचं शेवायला. जे दुरड्या वगैरे आहेत एक्स्ट्राचे आणि पितळेचे भांडे, जे बादल्या आहेत, जे बी बियाणं ठेवतो आणि मळ्यात जाण्यासाठी जे किटल्या वगैरे लागतात, ते सगळं अगदी स्वच्छ क्लीन झाले. दिवाळीतले कढई सकट ते झारासकट सगळं आपलं धुवून झालं. अक्षरशः आम्ही जे आपलं धान्य चाळायच्या चाळण्या असतात ना, सगळं प्रकारच्या चाळण्या आहेत, तर सगळं चाळण्या आपल्याला लागतातच, तर सगळं असं धुवून घेतलेलं आहे. आणि ऊन असल्यामुळं अगदी चकाचक असं वाळून निघाले. आणि मोहरी आपल्या घरची आहे बरं का. आणि ऊन पण आज बरंच असं भरपूर होतं. म्हटलं थोडंसं आराम करून झाल्यानंतर जे आपले पडद्याचे नॉड आहेत ना, त्याच्यामध्ये पूर्ण पडदे लावून घेतले, जेणेकरून हे उठले का तर ह्यांच्याकडून आपलं पडदे वरती असं लावून घ्यावं. तर प्रत्येक रूममधले मी पडदे लावून घेतले, कारण की सोपं होतं. जर डोक्यात कामाचं नियोजन अगदी व्यवस्थित असेल ना, कमी वेळात सुद्धा भरपूर अशी कामं न कंटाळता होतात. मी तरी तुम्हाला सांगते, तरी अर्धा पाऊण तास मी आराम केला आहे. गादीसुद्धा आपली वाळली, गादीचं कवरसुद्धा वाळले. कवर तर मी सकाळी धुवून घेतलेली, तर मी एकटी घालत होते, हे आले मत्तीला, तर डायरेक्ट गादी म्हटलं ह्यांना आता बेडवरच टाका, बाहेर नको टाकायला, कारण की वारं कावदान आभाळ यायची शक्यता होती. परत मला यायला सुद्धा उचलायचं नाही. आणि हा कवर राहिला होता हॉलमधल्या गादीचा, तो घेतला कवर धुवायला काढून.
ते कवर धुवायचं आता उद्या. आणि ह्यांच्याकडनं जे जे पडदे होते ते सगळे पडदे लावणं चालू आहे, कारण की आपल्या हाईट तेवढं पोचत नाही. जरी पोचली अब्दू ना अब्दू तर एकदम टाईट असं ना पडदा बसत नाही. टाईटवाला पडदा लावून घेतला ना दिसायला पण टापटीप दिसतो. आणि हे जे पडदे आहेत साडीचे ते सगळे मी शिवलेले आहेत बरं का घरच्या घरी. म्हटलं बाहेरून विकत आणण्यापेक्षा जे आपले चांगल्या चांगल्या साड्या असतात डिझाईनवाल्या त्या साड्या घ्यायच्या आणि त्या साड्याच्या शिवायचं. असे पण पडदे खूप छान दिसतात, विकतच आणावं लावावं असं काही नाही. तर हाताला येत नाही म्हणून आम्ही खाटाचा वापर केलेले होतो. म्हटलं सकाळी बेडशीट धुतलं होतं, म्हणजे आज थोडं कपडे उद्या थोडे कपडे असे धुवत धुवत सगळे कामं संपवायचे आहेत. बेडशीटसुद्धा लागलं हातरून घेतलं म्हणजे थोडंसं हॉल आपलं फ्रेश होईल. तर ह्या बाजूचं सुद्धा आपलं ना पडदा लावून घेतले. तर तुम्हाला सांगते, पडदा जर लावला लेंटेलला अगदी टाप टीप असं आपलं घर दिसते. तर इथला सुद्धा पडदा लावून घेतला, हा सुद्धा पडदा साडीचाच आहे बरं का. तर जी जी भांडी घासून घेतलेली होती सगळं आतमध्ये आणून ठेवले. आता वरती सगळी भांडी व्यवस्थित लावून घ्यायची. आणि जुनं ते सोनं पितळेची भांडी आताच्या मुलांना बघायला खूप छान वाटतात पितळेची भांडी. तर जी बाहुल्या वगैरे आहेत, जी एक बॅग आहे ती एका पिशवीत मी असं ठेवले घाण होऊ नये, तर ते सगळं आता वरती ठेवायचं आहे. आता मी तर जाणार वरती लेंटेलवरती आणि हे मला भांडी सगळी देणार. तर सईपरी बाहेरून जे जे काय राहिलं होतं ना ते सगळं त्यांचं आणायचं काम चालू होतं आणि माझं व्यवस्थित टापटीप ठेवण्याचं काम चालू होतं. अगदी व्यवस्थित असं जर लावलं ना सामान काहीसुद्धा अडचण येत नाही. आणि सगळं लागायचं म्हणजे आपलं हे साहित्य आहे बरं का. तर इथला सुद्धा पडदा, हा सुद्धा पडदा साडीचाच आहे बरं का. हा सुद्धा पडदा चकाचक धुवून लावले. लागलंच म्हटलं सगळं बाहुल्या वगैरे धुवून घ्यावं. बाहुल्या आपलं धुवून घेतलं नाही बरं का, तर उन्हाला लावून घेतलं ह्या बाहुल्या. पूर्ण रूम आपली ना क्लीन झाल्यानंतर अशी दिसते, तर बघू शकता. आणि पडदा वगैरे सगळं स्वच्छ धुतले. आणि 4 वाजलेत, मनूचं टायमिंग झाले, आमच्या चहाचं टायमिंग झाले, असं ठेवले सगळं. दुपारचं वाजले 4, तर चहा वगैरे घ्यायचं, ह्यांना मळ्याला जायचं आहे. मळ्याला जायच्या अगोदर ह्यांची थोडी मदत झाली. आणि जे धुवायचे कपडे नाहीत ना, जसं की हे कांबळ, तर हे उन्हाला लावलं होतं, इथे थोडंसं ऊन आलं कट्ट्यावरती, हे काढायचं. आणि जे उन्हाला लावलं होतं त्याचं कवर काढायचं आणि जे आतमध्ये न्यायचं. आणि थोडेसे असे उश्या वगैरे ठेवले, उन्हाला लावलं तर ते न्यायचं. तर रूम प्रॉपर आपली क्लीन झाली. आता बाकीचं काम म्हटलं तर दररोजच्या प्रमाणे जे झाडू भांडी जे रुटीन आहे दररोजचं ते सगळे आता कामं करायची चहा पिऊन. आणि अगदी सगळ्यात आधी ना फ्रेश व्हायचे. इथं ना गहू दळायचं चाललंय, तर जसं जसं मला होईल तसं तसं गहू दळते. आणि इकडं बाहेर ना काय आहे, नाही नाही बास की सकाळची आमटी जरा आहे, हा, आणि भेंडी पण आहे. आणि इथं आमचं चाललंय स्वयंपाक. तर बटाट्याची भाजी करून ठेवली चुलीवरती. तर आई बोलतात की भाकरी भाजते, तर 4च भाकरी करायच्या आहेत, तरी पण आई भाजतायत. तर वातावरण नाही नाही बास झालं आई, डाळीची आमटी आहे, भेंडी आहे, दूध आहे, राहू दे.
आता तुम्ही बोलचाल तर आज अश्विनीचा अवतार असा कसा आहे, तर असाच आहे आजचा अवतार. वेळच मिळाला नाही, फक्त ना आंघोळ करावी म्हटलेली, कारण की जी माझी बेडरूम आहे तिथं जेव्हा वर चढते त्यावेळेस इतकं गरम होतं ना, भयंकर गरम होतं, अक्षरशः अंग पाणी पाणी होऊन जातं. काही हरकत नाही, कामं पण महत्त्वाची आहेत आणि तसंच आईंची पण मदत असते बरं का. खरं सांगते तुम्हाला, सईपरीची मदत झाली, ह्यांची झाली, तर बऱ्याच जणांची मदत होऊन सुद्धा इतकी आपदा झाली दिवसभर. म्हटलं भांडे घासायच्या अगोदर गिरणीचं पण आपलं काम करून घ्यावं. परत कसं किचनमध्येच गिरणी लावते, पीठ उडण्याची जरा शक्यता असते, तरी पण मला गिरणी लावावंच लागणार आहे 28 तारखेला. जेव्हा देवाचा नैवेद्य करतो त्यावेळेस फ्रेश असं पीठ असतं अष्टमीचा नैवेद्य. तर चला आता भाकरी करून घेतो. तर आमटी शिजत आले बटाट्याची, तर सईला भूक लागले, तिला तिला डाळ नको आहे, थोडी डाळ आणि बटाटा शिल्लक आहे ते मी खात असते. तर दिवसभराचा असा रुटीन होतं बघा. संध्याकाळचे वाजलेत आता 8. तर पावसाचं वातावरण भरपूर होतं, सगळं वातावरण निवळले आता, पण गरमी अजून आहे अशीच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.